रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण हार्मोनियम वादनाची सुरुवात किंवा पेटी वाजायला कशी शिकायची, हार्मोनियम वादनातील पहिला दिवस किंवा पहिला एक तास आपण जेव्हा हार्मोनियम वाजवायला घेणार आहोत त्यावेळेस आपण कशा पद्धतीनं सुरुवात करायची शिकायला या संदर्भात मार्गदर्शन बघणार आहोत. सुरुवातीला ही जी पट्टी आहे हार्मोनियमची, हा जो भाग आहे आपल्या नाकासमोर यायला हवा आहे, खूप या बाजूला किंवा खूप त्या बाजूला नको आहे. तर अशा पद्धतीनं हे आता माझ्या नाकासमोर आलेलं आहे. तर त्याच्या पुढची स्टेप, हार्मोनियमची जी ठेवण असते, खाली पांढरे बटणं आहेत, वरती काळे बटणं आहेत, ठीक आहे. आता याच्यामध्ये 2 3 2 3 2 3 असे जोडे आहेत, 2ची 3ची 2ची 3ची, आणि पांढरे जे आहेत ते सलग वाटतात, ॲक्च्युअली ते सलग नसतात पण आपल्याला दिसायला सलग दिसतात. आता याच्यानंतर काय करायचं, आपल्याला सुरुवात कशी करायची आहे, आत्ताच आपल्याला हे ओढायचं नाही, याला भाता म्हणतात, आपण याचा काही उपयोग करणार नाहोत. पहिल्या 5 मिनिटासाठी आपण ह्या दोन बोटाचा वापर करतोय, अंगठा आणि तर्जनी. 1 2, अंगठा खालून पुढच्या तिसऱ्या बटनावर घ्यायचं आहे, परत चौथं बटन, पाचवं, 6 7 8 9 10 11 12 13 14 15, जे 15 बटनापर्यंत आपल्याला ह्या दोन बोटाने वापर करत यायचे. परत मागे यायचं आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, अशा पद्धतीने या दोन बोटाचा वापर झाल्यानंतर पुढचे जे दोन बोट आहेत याचा वापर करायचा आहे, तेव्हा याला कुठेही वापरायचं नाही आहे. अंगठा आणि मध्यमा, 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 असं 15पर्यंत जायचं आहे, तिथून रिटर्न यायचं आहे. असं म्हणजे साधारण दोन बोटं घेतल्यानंतर पहिले हे दोन बोटं घेतली ते किमान 10 वेळा वाजवा, नंतर हे दोन बोटं घेतली याच्यासोबत किमान 10 वेळा वाजवा, नंतर तिसरं जे आहे बोट अनामिका आणि अंगठा या दोन बोटाचा वापर करायचा आहे. सेम त्याच पद्धतीनं बोटं चाळायचे आहेत, असं 15 बटनापर्यंत जायचे, तिथून माघारी यायचे, ते पण किमान 10-15 वेळा करा. आता हे झालं, आपल्याला ह्या बोटांना आपण तयार केलं की त्यांना सांगून ठेवलं की आपल्याला अशा पद्धतीने हार्मोनियमवरती तुम्हाला काम करायचं आहे, ही त्याला सूचना मिळाली आपल्याकडून. आता आपल्याला ह्याचा सराव करायचा आहे. आपल्याला तर कळालं की ह्या बोटाने आपल्याला हे वाजवायचं आहे. <coughs> आता पुढची स्टेप काय, ह्याच्यावरती हात ठेवला, सुरुवातीला काय करायचं आहे, एकच बोट बटन दाबायचं आहे <coughs> आणि हे ओढत राहायचं आहे. काही सेकंद एका पुढचं बटन दाबायचं आणि इकडे लक्ष द्यायचं, हे ओढायचं, तिसरं बटन दाबायचं, हे ओढायचं, चौथं बटन दाबायचं, हे ओढायचं. आणि आपण क्रिया फक्त दोन बोटानेच करतोय.
होणार काय याच्यामुळे, आपण जर हे पटपट ओढायला गेलं तर आपलं इकडे चुकणार किंवा इकडे लक्ष गेलं तर इकडचं बंद होणार आणि इकडे लक्ष गेलं तर हे ओढणं बंद होणार. त्यामुळे आपल्याला एक बटन दाबायचं आहे, इकडे बघायचं आहे, हे ओढायचं आहे, सोडायचं आहे, दुसरं दाबायचं आहे, लक्ष इकडे द्यायचं आहे, तिसरं ओढायचं आहे, सोडायचं आहे, चौथं ओढायचं आहे, सोडायचं आहे. अशा पद्धतीने काही सेकंद प्रत्येक बटनावर दाबत दाबत आपल्याला 15 बटनापर्यंत सराव करायचा आहे. <clears throat> आता हे आपल्याला झालं ह्याची सवय आणि ह्याची वादनाची सवय. तोपर्यंत आपल्याला सारे गम प ध नि सा नाही म्हटलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला फक्त हाताची तयारी करायची आहे. सुरुवातीला 4 बोटं तयार केली, हां, ज्या पद्धतीने आपण ह्या बोटाने केलं त्याच पद्धतीने ह्या 2 बोटानेही थांबत थांबत सराव करायचा आहे. संगीत शिकताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे संयम. जोपर्यंत तुम्ही संयमाने त्याला वेळ देत नाही तोपर्यंत तुमच्या हातावरती प्रभुत्व येणार नाही. अशा पद्धतीनं तुम्हाला हे 15 बटनाची माहिती झाल्यानंतर आपण पुढे घेता का मूळ सा, मूळ जे आपला जो सा स्वर आहे, जर तुम्ही भजनात गाणार असाल, तुम्ही एकटे गाणार असाल किंवा आणखी काय वेगळा गीत प्रकार गाणार, तर आपल्याला आवाजानुसार आपली पट्टी फिक्स करायची असते. तर आता हे काळी 2 आहे, काळी 1, काळी 2, काळी 3, काळी 4, काळी 5, परत काळी 1, काळी 2, काळी 3, काळी 4, काळी 5, परत काळी 1, काळी, अशी ह्याची ठेवण असते आणि पांढऱ्या 7 असतात. पण जर तुम्ही वारकरी संप्रदायात असेल तर आपल्याला काळी 2 म्हणजे हे मंद्र खालचं मंद्र सप्तक आहे, इथे तर आपण गाऊ शकत नाही आहे. एखादं गाणं असतं तेव्हा मंद्र, मध्य आणि तार ह्या 3 सप्तकात ते गाणं फिरतं, पण आपल्याला जनरली आपल्याला इथे म्हणावं लागतं. हा काळी 2 आहे, पाठीमागे तानपुरा वाजतोय तो काळी 1 मध्ये आहे आणि मी आत्ता 2 वाजवला, काळी 2. तुम्ही इथे करू शकता किंवा जर तुम्ही नव्याने असाल आणि अगदी तुम्हाला असं वाटेल की जरा किचकट वाटते तर तुम्हाला सगळ्यात बेटर सूर आहे काळी 1चा. काळी 1मध्ये तुम्हाला सहजासहजी वादनाला मुभा भेटते, सहज वाजू शकता तुम्ही. तर आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, <clears throat> आपण एवढा वेळ जो काही तासभर रियाज केलेला आहे तो किमान तुम्हाला 8 दिवस तो चालू ठेवायचा आहे. 2 बोटाचा, या 2 बोटाचा, या 2 बोटाचा. जेव्हा तुम्ही हे चांगल्या पद्धतीने हात बसला असं वाटल्यानंतर तुम्ही काळी 1 किंवा काळी 2मध्ये तुम्ही तुमचा वादनाला सुरुवात करू शकता. आता आपण हे काय करूया, हे जे आज आपण सुरुवातीला सांगितले या 2 बोटाचा वापर, या 2 बोटाचा वापर, या 2 बोटाचा वापर, आपण ज्या पद्धतीनं हार्मोनियम वादनाची सुरुवात केली त्या पद्धतीने तुम्हाला किमान 8 दिवस हा रियाज करा, जेणेकरून तुमच्या हातात प्रभुत्व येईल आणि ह्याच्यावरही तुमचं कंट्रोल राहील. कधी कधी इकडचा स्पीड वाढला की याचा स्पीड वाढतो, तसं होता कामा नये म्हणून संयमाने घ्या. 8 दिवस सुरुवातीला काही अलंकार बसवायला घ्या, त्यानुसार करायचं. आता आपण पांढऱ्या बटनावरतीच अलंकार घेऊया. पहिला अलंकार सारे ग म प ध नि सा, सा रे ग म प ध नि सा.
म्हणजे चार बोटाने आपण सा रे ग म प ध नि सा वाजवलं. परत पहा, सा रे ग म प ध नि सा. परत सा नि ध प म ग रे सा. मग दुसरा अलंकार घ्यायचा, सा सा रे रे ग ग म म प प ध ध नी नी सा सा. किमान पहिल्या दिवशी एवढा रियाज करा. त्याच्यानंतर मी तुम्हाला दुसरा जो भाग आहे आपल्या व्हिडिओचा त्याच्यामध्ये तुम्हाला पुढचं मार्गदर्शन मी सांगणारच आहे. तोपर्यंत याचा रियाज करत राहा आणि हार्मोनियम शिकत राहा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्या पुढील सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद. तर आपण हार्मोनियमवरती बोटं कशी चालवायची ते तुम्हाला मी दाखवत आहे. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 असे ही 15 बटणं घेतली आपण. परत रिटर्न 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1. नंतर हे दोन बोटं घ्यायचेत. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1. हे 10-15 वेळा वाजवायचं आहे. नंतर हे दोन बोटं घ्यायचेत. 1 2 1 2 1 2 1 2. हा असा सराव केल्यानंतर तुमच्या बोटांना एक कळून चुकेल की आपल्याला अशा पद्धतीनं हार्मोनियमवरती काम करायचं आहे. आपल्याला बोटांना तयार करायचं की अशा पद्धतीनं हार्मोनियमवरती आपल्याला फिरायचं आहे. त्या पद्धतीनं आपल्याला असा हा रियाज करायचा आहे. आणि सारेगम पदनिसा वाजवताना सा रे ग म प अंगठा आला, ध नि सा, परत सा नि ध प म ग रे सा. अगदी तुम्ही इथंपर्यंतच नाही, इथंपर्यंतसुद्धा वाजवू शकता. सा रे ग म प ध नि सा, रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा, नि ध प म ग रे सा. अशा पद्धतीनं रियाज करू शकता. धन्यवाद.